नमस्कार मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला आपण फ्लॅटचा एंट्रन्स पाहत आहोत. समोर आहे one B H K flat. फ्लॅटचा एंट्रन्स. या फ्लॅटचा कार्पेट एरिया चारशे अठ्ठावीस एवढा आपल्याला पाहायला मिळतोय. डोंबिवलीमध्ये सर्वात कमी किमतीमध्ये असणारा फ्लॅट दाखवत आहे मित्रांनो आज तुम्हाला मी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे, Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli Eastला स्टेशनपासून चार किलोमीटर एवढ्या अंतरावरती आणि दिवा ईस्टला स्टेशनपासून फक्त टू पॉईंट फाय किलोमीटर, अडीच किलोमीटर एवढ्या अंतरावरती दोन रेल्वे स्टेशनची कनेक्टिव्हिटी असणारा आपण प्रोजेक्ट पाहत आहोत. तर समोर आपण पाहतोय लिव्हिंग रूम अटॅच बाल्कनी. समोर आहे लिव्हिंग रूमची फुल साईज विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. अशा टाईपची आपल्याला ग्रिल लावलेली पाहायला मिळणार आहे. या बाल्कनीमधून कन्स्ट्रक्शन देखील पाहूया आपण. अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये हा प्रोजेक्ट आहे. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून एंटायर पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिगॅलिटीबद्दल बोलायचं झालं तर K D M C passing असून महारेरा रजिस्टर आहे. यामुळे कोणत्याही नॅशनलाइज बँकेतून आपल्याला नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोन मिळेल. समोर आपण पॅसेज एरिया पाहतोय. थोडं पुढे गेल्यानंतर राईट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण पाहतोय कॉमन वॉशरूम एरिया. वॉशरूमला आपल्याला full wall tile setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. समोर आहे वन बी एच के फ्लॅटचा किचन. किचनला आपल्याला फुल वॉल टाईल सेटअप पाहायला मिळतोय. डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळत आहे. राईट साईडला आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. मित्रांनो, ग्राउंड प्लस ट्वेंटी थ्री फ्लोअरची बिल्डिंग असणार आहे. टोटल पाच एकरचं लँड पार्सल आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला ट्वेंटी फाय प्लस इंडोर आणि आउटडोअर अम्युनिटीज देखील पाहायला मिळतील. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला two B H K flat देखील पाहायला मिळणार आहे. त्याचा कार्पेट एरिया असणार आहे पाचशे अठ्ठावीस आणि त्याची प्राईज असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह अठ्ठेचाळीस लाख. आणि आपण हा जो फ्लॅट पाहत आहोत त्याचा कार्पेट एरिया आहे चारशे अठ्ठावीस आणि त्याची प्राईज असणार आहे फक्त ऑल इन्क्लुझिव्ह थर्टी सिक्स लॅक. मित्रांनो, समोर आपण वॉशिंग मशीनसाठी सेपरेट दिला गेलेला स्पेस पाहतोय. समोर आहे मास्टर बेडरूम.
पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला जोडी flat देखील अवेलेबल आहेत. वन प्लस वन केलं तर आठशे छप्पन्नचा कार्पेट एरिया होतो. तो सत्तर लाख प्लस टॅक्सेस त्याच्यामध्ये देखील निगोशिएबल होणार आहे. आणि याचं पजेशन असणार आहे डिसेंबर दोन हजार सत्तावीस. या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, bank एक दहा मिनिटाच्या आसपास पाहायला मिळेल. समोर आपण बेडरूमची विंडो पाहत आहोत. पुन्हा एकदा बेडरूमचा व्ह्यू पाहतोय. समोर आहे मास्टर वॉशरूम. मित्रांनो, flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आणि याच्यानंतर पाहूया आपण या प्रोजेक्टचा मॉड्यूल आणि त्याच्यानंतर पाहूया ॲक्च्युअल कन्स्ट्रक्शन साईट. तर समोर आहे बिल्डिंगचा मॉड्यूल. तर मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये वन बी एच के किंवा टू बी एच के किंवा या प्रोजेक्टबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर आपण कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि या प्रोजेक्टसाठी आपल्याला व्हिजिट करायची असेल तर फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपल्याला pickup and drop facility available असणार आहे. त्यासाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. मित्रांनो, व्हिडिओ लाईनपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.